आणि नैवेद्य ही दाखवायची पद्धत असते बरं. आजही चांगल्या चांगल्या सप्त्यात आखली नाहीत काही काही लोकायला, चांगल्या चांगल्या सप्त्यात. माई काय लायकी नाही बरं का, तुम्ही बसले म्हणून बोलतोय. मी फिरायलो दोन हजार तीन हजार सातशे वीस गावं आजच्या महाराष्ट्रातली माझी पूर्ण झाली. मी काय गांजा ओढून फिरलो नाही, माय काय गोळ्या संपल्या नाही. हो, चांगल्या चांगल्या सप्त्यात दुपारी काल्याचं कीर्तन झाल्यावर टोपल्यात पतरवाळी, पतरवाळीवर खपक्या चपाती आणि त्या चपातीवर खपक्या बैंगन. अरे बैंगन्या, नैवेद्याला बैंगन चालत नाही. वर्षात देवाच्या नैवेद्याला बैंगन, लसूण आणि कांदा तीनशे पासष्ट दिवसात फक्त नवच बाऱ्या चालते. त्याच्यापैकी चंपाषष्ठीला एक दिवस आणि देवशयनी एकादशीच्या अलीकडे जी नवमी असती ती नवमीच्या दिवशी हे सर्व मसाल्याचे पदार्थ खाता येतात. तिथून पुढे यती योगी आम तपी अनुरागी धर्मनिष्ठाम चातुर्वे जायते चतुरम मासा भयस्थिता, त्याला चातुर्मास म्हणतात. म्हणून तिथून पुढे चार महिने कांद्या लसणाचे पदार्थ काही निष्ठावंत लोक टाळतात. हे पण तुमच्यासारख्यांनी कांदा लसूण टाळायचा. आवता हाणणाऱ्यांनी, बायका करणाऱ्यांनी कांद्याच्या विरोधात जायचं नाही. हो, लग्न तीन केले आणि एक जण म्हणला तुमच्या इथं खिचडीत लसूण टाकतेत का रे? म्हणलं तू लसणाच्या वासापेक्षा तुहाच वास जास्त आलाय. बायका तीन केल्या आणि लसूण खात म्हणतं, उलट तुला जीव घालल्यावर गिरगावकराचं पाप वाढन. विठाला विठाला. कारण शास्त्र आहे त्याच्यासाठी. यतियाम योगी अनुरागी जपिस्थिता हयाम कर्म निषदो भये जायतोय पलांडुस्त तेवाच्या. अहो कांद्याला शास्त्राच्या भाषेत काय म्हणतात हे बऱ्याच कांद्याला माहित नाही. शास्त्राच्या भाषेत कांद्याला काय नाव आहे हे बऱ्याच कांद्याला माहित नाही, तरी ते म्हणतो मी कांदे खात नाही. हे रे कांद्या कुठला. वैकुंठवासी धर्मभास्कर वक्ते बाबा सांगायचे, पांढरा कांदा लसूण हे हृदयासाठी चांगला. ते काय डॉक्टर नव्हते पण ते फार पुराण वाचणारे होते. माझ्या माहितीच माधव महाराज मगर आणि धर्मभास्कर वक्ते बाबा हे पुराणाच्या क्षेत्रात फार मोठे अधिकारी होते. ह्या दोघांच्या नंतर मला कोणी सापडत नाही. असतील कुंटाला न, पण बाळ्याचं नशीब खोटं म्हणून तिसरा सापडला नाही. विठाला विठाला विठाला. असा नैवेद्य घेऊन चालले. तेव्हा कुठल्याही देवतेच्या पुढे नैवेद्य ठेवायचं असेल तर फोडणीचं वरण सुद्धा नसतंय. पोळी असती, पांढरा भात असतो आणि त्याच्यावर साधं वरण बिना फोडणीचं. आणि हे काहीच जरी नसेल, नुसता भात जरी असेल, वरण जरी नसेल, फोडणी दिली असेल, ठेवलं नसेल साधं वरण, तर त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं. रघुनंदन बाबा, तुम्ही तर मंदिरातले लोक आहेत, तुम्हाला कशाला सांगू, मी यायला सांगतो. ह्या कधी कधी करतात काही पण. तुळशीचं पान ठेवलं की सगळं पवित्र, असं शास्त्र आहे. आणि नैवेद्य ही दाखवायची पद्धत असते, ठेवायची नाही, ठेवायची नाही. आपल्याकडं पोळा आला, सगळे नैवेद्य मारुतीच्या अंगावर.
महालक्ष्मी आल्या, महालक्ष्मी तर नैवेद्य देतच नाहीत. हे म्हणतात लक्ष्मी जाती, महालक्ष्मीमध्ये नैवेद्य देत नाहीत. महा अहो किती कीर्तन करावं, किती आणि किती सांगावं. मी गावाकडे गेलो, आमच्याकडे सण सगळी गिरगावी असतात. मी राहतो शेलूला. हो, गिरगावला काय फक्त सणालाच जातो. सगळं देऊन टाकलं लहान्याला. हो, लय मोठं पावणे चौदा एकर जमीन होती मला, मी देऊन टाकली बंधूला. काय इकडे मला लय मोठं दिलं ज्ञानोबा आहे तुकोबाराय म्हणून त्याला देऊन टाकली. मी सणाला जात असतो, आई आहे माझ्याकडे. आणि आम्ही तिथं गेल्याच्या नंतर मग असंच कीर्तन करून आलो मी नाशिकून. सकाळी सकाळी आलो, थोडासा आराम केला आणि मग आता गावाकडं तर बरेच दिवस झाले, तेव्हा तिकडं डबा घेऊन जावं लागायचं. मग मी ते डबा उचलला तर आमच्या घरचे म्हणले थांबा. मी म्हणलं अगं या कामाला निघल्यावर थांबा म्हणत असतात का? हे थांबायचं काम आहे का? अहो तुम्ही ऐका ना मालक, ऐका ना मालक. नाही म्हणली, मी एरी म्हणायला लागलो. अहो तुम्ही थांबा ना, ऐकत जा ना थोडंसं, सणावाराच्या दिवशी ऐकत जा. अगं म्हणलं मी बाथरूमला चाललो आणि तू थांबा म्हणते. अहो थांबा, बाथरूमला तसं जात नसते. आणि म्हणलं एरवी असा जातो आणि कसं जाते? महालक्ष्मीच्या गाठी मारायच्या राहिल्यात. आमच्या आजीचं सोहळं होतं, ते सोहळं म्हणजे कद. त्या सोहळ्याचा दोरा काढा, एक लवंग घेतली, एक सुपारीचं खान घेतलं, आघाड्याचं पान घेतलं, घोंगडीची दशी घेतली, त्याच्या सहा गाठी मारल्या. मला म्हणले आता तुम्ही संडासला जा. म्हणलं कसं काय ग? अहो गाठी मारल्याशिवाय संडासला पण जात नसते, लक्ष्मी जाती. हे माझ्या बायकोचं नाही, तुम्हाला राग येईन म्हणून माझीवर घेतलं, हे तुमचं सांगायला लागलोय. किती सप्ते करायचेत महाराज, किती कधी सुधरायचंय ना, कधी सुधरायचंय? हा? इतकी लक्ष्मी कदळे संडासात झाला. अहो बेजारे चांगले चांगले, संध्याकाळचा ठिकाणा लागन, खापुरती लक्ष्मी भेटन. अशी लक्ष्मी कशातच चालली का? लक्ष्मी कशात गेली असती तर महालक्ष्मीच्या तीन दिवस मी तुमच्या.